तर रामराम मित्रांनो, आज तुम्हाला आमच्या शेतकऱ्याची एक अशी हे दाखवतो, काळजी घेणार आम्ही कोणाकोणाची. हे बघा, तर बघा या व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसत असेल टिवटिवणीचं एक खोपं आहे, हे बघा तिथं आहे आणि त्याच्यावर बसलेली आणि मी पाचच फुटाच्या अंतरावर बसलेलो आहे, तरी पण बघा किती विश्वासानं ती आपल्या पिल्ल्याच्या याच्यावर बसलेली आहे. बघा, हे बघा दिसली का, हे बघा. तर जेव्हा मी पहिल्यांदा आलो होतो सरकी लावण्यासाठी तेव्हा मी तिच्या जवळ सरकी लावली पण काहीच केलं नाही. तर आता परत सुद्धा तिला एवढा आता विश्वास आलेला आहे. तर आमचा आब आऊत बघा, बैल फक्त एका एका तासानं अलीकडं आहे, तरी पण तिला काहीच वाटत नाही. एवढा विश्वास करणारा पाहिजे मित्रांनो. असं शेतीमध्येच घडत असतं. तुम्ही कुत्रे पाळा, मांजरं पाळा, तुमच्याशी कोणी एक एक दिवस तुम्हाला सोडून जाणारच आहे. पण हे बघा, हे असे पक्ष्याचे जीव आमच्या झाडामध्ये बघा, तिचे अंडे आहेत खाली. हे बघा, एवढं काळजी घेणारं पाहिजे माणूस म्हणजे झालं, समजलं का? हे बघा, आऊत आऊत चालू होतं, कापसाला कोळपणी चालू होती आणि त्याचमध्ये इथं पाहिलं मी. तर आता हे बघा, हे बघा, तर तासामध्येच आढळली. तुम्हाला झूम करून दाखवतो समोरचा कॅमेरा. हे बघा.